हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो मित्रांनो घटस्थापना प्रत्यक्षात कशी असावी याचा उल्लेख, याचे सादरीकरण मी आज आपणासमोर सादर करत आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सर्वात प्रथम आपणास सांगणे आहे की घटस्थापनेसाठी आपण मोठा चौरंग घ्यायचा आहे. हा माझा चौरंग जो आहे हा दोन बाय दोनचा चौरंग आहे. हा मोठ्या पूजेसाठी मला वापरता येतो आणि या चौरंगावर कुठल्याही प्रकारचे वस्त्र टाकलेले नाही हे लक्षात घ्या. कारण जर आपण वस्त्र टाकलं तर टोपलीतील पाणी जे आहे ते खाली वस्त्रावर येणार आणि वस्त्र खराब होणार आणि त्यामध्ये मग डास वगैरे किडे निर्माण होणार मित्रांनो, चिलट निर्माण होणार. तसेच त्या दुरडीखाली जरी आपण एखादी ताटली वगैरे ताट वगैरे ठेवलं तरी पण मित्रांनो त्यात पाणी साचणार आहे, ते पाणी आपल्याला काढता येणार नाही. त्यामुळे आपल्याला हे ताट किंवा वस्त्र हे दोन्ही या ठिकाणी वापरायचे नाही. डायरेक्ट सरळ आपण चौरंगावरच हा जी टोपली आहे, वेदी आहे ती ठेवायची आहे मित्रांनो. मित्रांनो, चौरंगाला मी इतर साजसज्जा न करता केळीचे खांब जे अत्यंत शुभ असतात गुरुच्या आशीर्वादाने, तर हे चार केळीचे खांब मी चारी बाजूला लावलेले आहेत चारी कोपऱ्यामध्ये, हे लक्षात घ्या. आणि छोटे आहेत, फार मोठे नाहीत, बांधता येतील असेच आहेत. त्यानंतर चौरंगाखाली मी कुठल्याही प्रकारची रांगोळी काढायला सांगत नाही, काही नाही. एक पाट मात्र त्या ठिकाणी ठेवायला सांगतो, कारण नैवेद्य वगैरे काही पाणी वगैरे ठेवायला आपल्याला उपयोगी पडतं, पाट असावा एक खाली. त्यानंतर मित्रांनो, देवीसाठी, प्रत्यक्ष देवीसाठी आपण जे काही साडीचोळी ठेवणार होतो, या मी ठिकाणी माझ्या धर्मपत्नीला सांगितलं की प्रत्यक्षात आपल्याला साडीच ठेवायची आहे, बाजारात मिळणारे छोटे तुकडे वा खणाचे तुकडे ठेवायचे नाही आहे. यावर मी सौभाग्य अलंकार देखील ठेवलेले आहेत आणि ते चांगल्या प प्रकारचे आहेत. सौभाग्य अलंकार आहे, एक श्रीफळ आहे ओटी भरण्यासाठी, जी सवाष्ण आपल्याला शेवटच्या दिवशी येणार आहे तिला ही साडी चोळी आणि ओटीचं सामान सौभाग्य अलंकार हे सगळं दान करायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यानंतर एक तांबूल ठेवलेला आहे या ठिकाणी देवीसमोर. यामध्ये खारीक आहे, बदाम आहे, हळकुंड आहे, सुपारी आहे, पैसा आहे, लवंग आणि मिरची आहे, खोबरं आहे मित्रांनो. एवढं आपल्याला ठेवायचं, हे बदलायचं नाही मित्रांनो. बऱ्याच त्या व्हिडिओमध्ये सांगतात की बदलायचे, बदलायचं नाही. एकदा ते देवीला वाहिलं वाहिलं, त्यानंतर ते बदलायचं नाही. फक्त बाजूची जागा आपल्याला साफ करून घ्यायची. यानंतर घंटा ठेवलेला आहे. देवीच्या उजव्या हाताला घंटा तर डाव्या हाताला हा शंख ठेवलेला आहे मित्रांनो, तोही कासवाच्या पाठीवर भरलेला. तर हे दोन्ही जे अंगरक्षक आहेत देवीचे हे या ठिकाणी आपल्याला ठेवायला पाहिजे. देव्हाऱ्यातून ते काढून घ्यायचे आणि या ठिकाणी चौरंगावरती मांडायचे आहेत. यानंतर दुर्गा सप्तशती पाठ हे माझी धर्मपत्नी करते आहे, कारण ती स्वामी सेवेकरी आहे. तर स्वामी मार्गामध्ये पूर्णपणे दुर्गा सप्तशती पाठ करायला सांगितलेले आहेत. पण माझ्या मते आता आमची तुळजा जी भवा कुलदेवी आहे ती माता तुळजा भवानी आहे. या बघा, या इथे आपल्याला स्पष्टपणे मी दाखवत आहे की माता तुळजा भवानी आमची घटावर बसलेली. बऱ्याच ठिकाणी काय होतं की घट कलश स्थापना करतात, कलश स्थापना वेगळी आणि धान्य अंकुर जे आहे ते वेगळं दाखवतात. असं करायचं नाही मित्रांनो. टोपलीमध्येच आपल्याला माती टाकायची आहे चारी सगळ्या बाजूनी आणि मध्ये थोडीशी जागा करायची आहे आणि त्या जागेमध्ये आपल्याला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. इथून तुम्हाला हा तांब्याचा कलश दिसणार नाही, पण धातूचा कलश आहे तांब्याचा. तुम्ही तांब्याचा कलश ठेवा, तुम्ही चांदीचा ठेवा, सोन्याचा ठेवा, कुठलाही कलश ठेवू शकता. फक्त मातीचा कलश या ठिकाणी आपण ठेवू नका, कारण तो जर पाझरतो, पाझरला आणि एखाद्या वेळेला तो कच्चा भाजलेला असेल आणि फुटला तर मग काय करणार, म्हणजे आपल्याला दोष लागणार. त्यासाठी त्या भानगडीत पडायचंच नाही. मातीचा कलश किती सुंदर असला, रंग दिलेला असला तरी तो या ठिकाणी आपल्याला वापरायचा नाही. धातूचाच कलश वापरायचा आहे, फक्त स्टीलचा नाही वापरायचा, लोखंडाचा नाही वापरायचा. <laughs> कासे पण चालेल एखाद्या वेळेला, काही प्रॉब्लेम नाही, पण कासे, तांबे, चांदी, सोन्याचा शक्य नाही, पण ठेवायला सांगतो. जो कोण मोठे, फार मोठे श्रीमंत लोक असतात ते ठेवू शकतात मित्रांनो. आता बाजूला मी त्या टोपलीमध्ये सर्व अंकुर हे केलेले आहेत, उगवलेले आहेत, त्या ठिकाणी टाकलेले आहेत. तर मी आमची ही कुळाची शास्त्रमान्य कुळाची परंपरा आहे, असे नाही की आम्ही आमच्या मनाने केलेले आहे. कारण घटावर आपल्याला देवीला बसवायचे आहे. घटावर तुम्ही बसवणार नाही तर मग कुठे बसवणार? वेगळी देवी मांडून उपयोग नाही, फोटो मांडून उपयोग नाही आहे. तर आपल्याला टाक पाहिजे, त्या टाकावर आपल्याला रोज श्रीसुक्ताचा अभिषेक आपल्या घरच्या पत्नीने तो घ्यायला हवा किंवा आपण घ्यायला हवा, कोणी ज्याला जो जबाबदार व्यक्ती त्यांनी ते घ्यायला हवा.
तर या कलशावर मी एक मोठं ताम्हण ठेवलं. हे ताम्हण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. हे ताम्हण ठेवले आहे, ताम्हणामध्ये तांदूळ पसरले, त्यावर अष्टदल काढून देवीला उभी ठेवलेली आहे. आता बरेच लोक म्हणतात की हे झोपवायची, देवी झोपलेली आहे. देवी प्रत्यक्षात झोपलेली नसते, ती विश्राम करत असते. जसे भगवान विष्णू हे चातुर्मासामध्ये विश्राम करतात नागशय्येवर, तशीच ही देवी युद्ध करून करून राक्षसांचा संहार करून ही या ठिकाणी गडावर जाऊन ती बसलेली आहे आणि विश्राम करत आहे. त्यामुळे झोपवण्याची गरज, झोपवणे असती तर आपल्याला अशा प्रकारची ही माझी कुळदेवी आपल्याला दिसलीच नसती. त्याच्यावर सगळे फुलं वगैरे आपण हार ठेवणार, मग ती झाकून जाणार. त्यापेक्षा असं नाही करायचं. कलशामध्ये मी पाच पंचप पंचपलव न ठेवता, कारण पंचपलव एकसारखे आपल्याला मिळत नाही आणि खराबही होतात ते, त्यापेक्षा आंब्याची चांगली पाच पाने जी आहे तीच आपण ठेवायची आहे आणि आतमध्ये तांब्यात पाणी टाकायचे. तर तांब्यामध्ये काय काय टाकलेले हे प्रत्यक्ष व्हिडिओ करताना मी ते सांगितलेलं आहे की त्यामध्ये काय टाकायचे आहे. महत्त्वाचे म्हणजे पंचरत्ने, पंच तांब्याची पाच नाणी, सोने चांदीची नाणी वगैरे हे महत्त्वाचे आहेत. औषधी वनस्पती, फूल दुर्वा वगैरे, माती थोडीशी, हे महत्त्वाचे आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो पाठीमागे मी आमच्या तुळजाभवानीचा फोटो देखील लावलेला आहे, आपल्याला हा दिसत आहे मित्रांनो. या या बाजूनी पहा आपण हा तुळजाभवानीचा फोटो पाठीमागे, म्हणजे कळते की आपल्याला आपली तुळजाभवानी आहे, ही आपली कुळदेवी आहे आणि कुळदेवीलाच आम्ही घटावर बसवतो. दुर्गामातेचा या ठिकाणी संबंध येत नाही, कारण दुर्गामाता, नवदुर्गामाता, महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती जे आहेत हे आपल्याला आपल्या कुळदेवीमध्येच पाहायचे आहेत, इतर देवी देवतांमध्ये नाही पाहायचे आहे. तर या ठिकाणी मी हा पूर्ण चौरंगाला केळीचे खांब तर लावलेलेच आहेत, त्याप्रमाणे या ठिकाणी मी हा चौकोन पट्ट्यांचा व्यवस्थित करून घेतलेला आहे. चारी बाजूने तो बांधलेला आहे, त्यामुळे मला चांगला मंडप घालता आला. मंडपामध्ये बघा आपण बघू शकता मित्रांनो, हे मंडप जे आहे हे पूर्ण आंब्याच्या पानांनी आच्छादलेलं आहे आणि माळा लावण्यासाठी या ठिकाणी हुक लावलेले आहेत. आता आज पंचमी असल्यामुळे आमचा फुलोरा असतो देवीवर, देवीच्या डोक्यावर, तोही मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, सायंकाळी तो लावणार आहे. ते फुलांच्या माळा देखा बघा मित्रांनो, फुलांच्या माळा या ठिकाणी बरोबर देवीच्या डोक्यावर सोडलेल्या, पण देवीच्या डोक्यावर चार बोटे वर आहेत, सुकल्यानंतर ते खाली येतात, म्हणून असे त्यांच्या देवीला टच स्पर्श व्हायला नको अशा पद्धतीने हे फुलांच्या माळा ठेवल्या आहेत. आता आप मा-, माझ्याच व्हिडिओमध्ये मी अनेक प्रकारचे फुलं सांगितलेले आहेत, वारानुसार वगैरे तिथीनुसार, पण ते उपलब्ध नसतील तर मग या ठिकाणी पिवळा झेंडूची मी लावलेली आहे, लाल शेवंतीची लावलेली आहे. तर जे आपल्याला मिळतील एकाच रंगाची वापरणे हे आपल्याला सोपं जातं. पण मिक्स जर तुम्ही बांधणार असाल माळा तर तो एकच दिवस चालेल, जास्त दिवस चालणार नाही. तर आपल्याला अजून पिवळा झेंडू मला भगवा रंगाचा तांबडा रंगाचा जो झेंडू आहे तोही मी या ठिकाणी उद्या लावणार आहे. तर अशा प्रकारे हे आपल्याला मालाबंधन या ठिकाणी करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे ही माझी घटस्थापना मी आमच्या श कुळाच्या परंपरेनुसार आणि शास्त्रमान्य असे शास्त्रविहित कर्मानुसार केलेले आहे. आता यानंतर आपल्याला दाखवत आहे की अखंड नंदादीप आपण कशाला म्हणतो ते पहा मित्रांनो. हा जो आहे हा अखंड नंदादीप आहे. तर हे अखंड नंदादीपसाठी मी हे चौकट बनवून घेतलेली आहे. वरतूनही चौकट आहे. त्या चौकटीच्या आतमध्ये काचे तिन्ही चारी बाजूला काच आहेत, त्यामुळे हवा लागण्याचा प्रश्न येत नाही. वर पंखा जरी सुरू असला तरी दिवा मंद असा तो जळत राहतो मित्रांनो. थोडेसे वर झाकण ठेवलेले आहे, त्यामुळे हवा लागण्याची शक्यता नाही. बाहेरून जी हवा येते, या खिडकीमधून जी हवा येणार आहे ती आपल्याला या ठिकाणी दिव्याला लागणार नाही, अशा पद्धतीने तो ठेवलेला आहे. आणि जे काही व्हिडिओमध्ये सांगतात अनेक लोकांच्या मते की दोन दिवे लावायचे, अखंड नंदादीप जर दोन शास्त्रामध्ये सांगितले असतील तर दोन लावा, पण दोन सांगितलेले नाही आहेत. अखंड दीप हा एकच असतो, त्यामुळे आम्हाला आपल्याला एकाचीच इथं स्थापना करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. चौरंग आपल्याला रोज साफ करता येईल असे काही नाही. या समईमध्ये तीळ तेल टाकलेलं आहे. तुपाचा दिवा वगैरे आपण ते फक्त आरतीसाठी लावतो, कारण तो शक्य नाही तूप हे करणे. तर तिळाचा तेल आहे हा, तिळाचा तेल आपण जो आहे तो देवीच्या डाव्या हाताला ठेवलेला आहे. तुपाचा असेल तर उजव्या हाताला ठेवायचा आहे. अखंड नंदादीप तात्पुरता लावतो तो गोष्ट वेगळी, आरतीच्या वेळेला, पंचारतीच्या वेळेला. त्यानंतर नैवेद्यामध्ये पाच प्रकारचे, पाच प्रकारची नाही पण पाच संख्येमध्ये पंच फळं आम्ही नेहमी ठेवत. पहिल्या पहिल्या दिवशी आम्ही सफरचंद ठेवले, नंतर केळी ठेवले, नंतर मोसंबी ठेवले. तर असे आपल्याला न नऊ दहा प्रकारची फळं आपल्याला बाजारात उपलब्ध होणारच. ती जर आपण ठेवली तर उत्तम होईल मित्रांनो. म्हणजे नैवेद्य वेगळा काही त्या नैवेद्यदेवीला दाखवण्याची गरज नाही मित्रांनो. या ठिकाणी आपण हळद, कुंकू, अक्षत आणि फुले देखील ठेवायची, जेणेकरून येणाऱ्या सवाष्ण स्त्रिया ही पूजा करण्यासाठी त्यांना ते उपयोगात पडेल. आणि प्रसाद म्हणून इतर काही साखर फुटाणे वगैरे आपण खडीसाखर ठेवू शकता आलेल्या सवाष्णाला भक्तांना देण्यासाठी मित्रांनो. तर अशा प्रकारे ही घटस्थापना आम्ही केलेली आहे. आणि याची जागा म्हटलं तर हे बघा, ही पूर्व दिशा आहे, पूर्व दिशाच्या ही ईशान्य दिशा आहे आणि ईशान्य दिशेला आमचं देवघर आहे. आता देवघराच्या बाजूलाच आपण डाव्या हाताला हा घटस्थापना ही केलेली आहे मित्र. आतमध्ये जागा नव्हती, त्यामुळे आम्ही मग ही थोडंसं हॉलमध्ये केलेले आहे. तर अशा प्रकारे हे या ठिकाणी जागा पण या ठिकाणी ती बसणार नाही, कारण समई ही जी आहे ती डाव्या हाताला हवी. डाव्या हाताला जर आम्ही या ठिकाणी देवघर इकडं सरकून थोडंसं हे केलं असताना हा चौरंग इथं मांडला असता तर समई ही नेमकी पंख्याखाली आली असती, त्यामुळे मग ती एखाद्या वेळेला खंडित हो होण्याची शक्यता राहील म्हणून आम्ही तो निर्णय घेतला नाही. आम्ही सरळ हॉलमध्ये हा चौरंग याप्रमाणे ठेवला, चौरंगावर ही घटस्थापना केलेली आहे मित्रांनो. तेव्हा अशा प्रकारेच आपणही व्यवस्थितरित्या शांत चित्ताने ही घटस्थापना करायची आहे. आणि इतर देवी देवतांना आपण देव्हारातच ठेवलेलं आहे, कोणालाही आपण उचललेलं नाही. बऱ्याच ठिकाणी सांगतात गणपती उ ठेवा वगैरे इतर देवताही ठेवा, काहीही गरज नाही. आपण घटस्थापना फक्त देवीची करत आहोत, तर देवीलाच फक्त आपल्याला घटावर ठेवायचे, इतर कुठल्याही देवी देवतांना नाही. फक्त अंगरक्षक आपण ठेवलेले आहेत, बाकी कुणालाही ठेवलं नाही, ठेवायचं नाही. शास्त्र तसं सांगत नाही, शास्त्र फक्त घटस्थापना सांगते, कलशस्थापना नाही सांगत आहे. म्हणून बऱ्याच ठिकाणी आपल्या कलशस्थापना वेगळी आणि घटस्थापना वेगळी असे दिसेल, तसं नाही. घटस्थापना करायची, कलशस्थापना नाही करायची. मी अनेक वेळेला सांगतो मित्रांनो. तो अशा पद्धतीने आम्ही सर्वसाधारण, जास्त याच्यामध्ये फापट पसारा नाही आहे, पण शास्त्रशुद्ध आपल्याला कसं करता येईल त्याप्रमाणे केलं. पहिल्या दिवशी आम्ही श्रीसुक्ताचा अभिषेक घेतलेला आहे प्रत्यक्ष देवीच्या या टाकावर, पण त्यानंतर मात्र दुरूनच आपल्याला फुलाने पाणी शिंपडून हा श्रीसुक्ताचा अभिषेक मात्र रोज घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. नंतर मग फड वस्त्राने हे चौरंग साफ करून घ्यायचं आहे, खालची जागा साफ करून घ्यायची, म्हणजे आपल्याला साफसफाई इथे या ठिकाणी ठेवता आली पाहिजे. निर्माल्य मात्र आपल्याला उचलायचं नाही. देवीवर जे काही वाहिलेलं निर्माल्य हे आपल्याला शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या वेळी आपल्याला उतरायचे, विधिवत उचलायचे, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला ही घटस्थापना कशी वाटली कॉमेंट्स बॉक्समध्ये मला आपण कळवा, आपला विचार काय आहे ते. आपल्याला काही शंका असतील तर आपण अवश्य विचारा मित्रांनो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रत्यक्ष घटस्थापनेचा झाल्यानंतरचा काय मी काही व्हिडिओ तुम्हाला बनवून तो आपल्यासमोर सादर करीत आहे. तेव्हा आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. या ठिकाणी हे पूजेचे साहित्य याच देवघरामध्ये आम्ही ठेवलेले सर्व, वेगळे असे नाही मित्रांनो. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा घटस्थापने कशी केली आम्ही या संबंधीचा व्हिडिओ आपल्या याच ठिकाणी थांबवत आहे. धन्यवाद. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.